हां सर, आपण जी मोहीम हाती घेतली आहे त्याचं नियोजन कसं केलं आहे आणि कशामुळे हे आपण राबवतो आहे?
नमस्कार, मी डॉक्टर लक्ष्मण पांडुरंग गोफणे, मी आरोग्य वैद्यकीय अधिकारी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. सध्या पावसाळ्यामुळं किंवा जून जुलैमध्ये ने प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्या वर्षीही denguचं प्रमाण थोडंसं वाढण्यात वाढ वाढताना दिसत आहे. आज अखेर सत्तावीस केसेस आपल्याकडे कन्फर्म dengu denguचे आहेत. शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी तापीचे रुग्ण वाढलेले आहेत. त्या अनुषंगाने dengu किंवा इतर वेक्टर बॉर्न डिसीज जे आहेत, कीटकजन्य आजार, हे वाढू नये म्हणून आपण एक बीट dengu म्हणजे P C M C मुक्त dengu करण्यासाठी आपण एक मोहीम मोहीम हाती घेतली आहे. बीट म्हणजे be responsible, educate ourself, A म्हणजे अलर्ट करा P C M सीला आणि टी म्हणजे throw away stagnant water. म्हणजे काय की जे वॉटर स्वच्छ पाणी जे थांबलेले आहे ते आउट करा. dengu होण्याचं dengu होण्याचं मेन लक्षण कारण असतं म्हणजे डास चावणे. तर डास तयार होतो, हा जो एजित एडिप्ती हा जो डास आहे हा स्वच्छ पाण्यामध्ये तयार होतो. त्यामुळे आपण ह्या मोहिमेअंतर्गत कुठेही पाणी साचू नये, सर्व लोक सर्व लोक त्याच्यामध्ये काळजी घेतील ह्यासाठी ही मोहीम आहे. त्यामध्ये आपण काय करतोय, सोमवार ते शनिवार आपण व आपण P C M C मार्फत निरनिराळ्या ठिकाणी denguचे अवेअरनेस कॅम्पेन घेतो, denguच्या ॲक्टिव्हिटीज घेतो, denguच्या dengu कसा होतो हे लोकांना सांगतो. त्यामध्ये सोमवारी आपण सर्व रुग्णालय, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे, त्याचबरोबर प्रायव्हेट सगळ्या डिस्पेन्सरी आहेत, सगळे हॉस्पिटल्स याच्यामध्ये आपण आज आज आपण ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे. तसेच मंगळवारी आपण सर्व मनपाचे रुग्ण कार्यालय, प्रायव्हेट कार्यालय, प्रायव्हेट कंपनीज ह्या सर्व ठिकाणी जाऊन denguच्या ॲक्टिव्हिटी घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण जे काही ठिकाणी denguचे डास उत्पत्ती स्थान आहेत ती नष्ट करतोय, लोकांना समजून सांगतोय dengu आपण व्हायला नाही पाहिजे साठी काय काय करायला पाहिजे. तसंच बुधवारी आपण सर्व शाळा आणि प्रायव्हेट गव्हर्नमेंट सगळ्या शाळा घेणार आहोत. गुरुवारी आपण एक असा कॅम्पेन घेणार आहोत की ज्याच्यामध्ये सोशल मीडिया ॲक्टिव्ह करणार. सर्व सोशल मीडियावर, मग तो प्रिंट मीडिया असेल, मग तो याच्यामध्ये मोबाईल्सवर काही क्लिप्स असतील, व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे आपण क्लिप्स शहरामध्ये जाऊन denguचे अवेअरनेस देणार. आणि शुक्रवार शनिवार आपण काही पथनाट्य, मॉल्स, रेल्वे स्टेशन्स हे छोटे छोटे क्लिप त्या भागात जाऊन आपण denguचे अवेअरनेस करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचा आपल्याला रविवारचा दिवस, जे सोमवार ते शनिवार हे आपण आम्ही महानगरपालिका म्हणून सर्व काम करणार आहोत. परंतु रविवारी आम्ही सर्व नागरिकांना असं आवाहन करतोय की आठवड्यातून एक दिवस एक तास म्हणजे रविवारी सकाळी नऊ ते दहा या वेळेत आपण आपलं स्वतःचं घर डे डास उत्पादित स्थानं असू शकतात. उदाहरणार्थ घरामध्ये झाडं कुंड्या असतात, फ्रीज असतात, काही रेफ्रिजरेटर्स असतात, ओव्हरहेड टँक असतात की ज्याच्यामध्ये पाणी साचलेलं असू शकतं किंवा ते आपल्याला दूर करायची गरज आहे, किंवा घराची स्वच्छता करणे. असं आपण प्रत्येक दिव-, दिवशी म्हणजे नागरिकांनी आज नागरिकांना आमचं आव्हान आहे, स्वतःसाठी एक तास काढा. प्रत्येक रविवारी नऊ ते दहा हा जर आपण हा, हा प्रोग्राम घरी केला तर, तर डेंग्यूची जी उत्पत्ती स्थानं आहेत ती सगळं नष्ट होऊ शकतात. आणि पुढचं माझं आव्हान असेल, जसं मी एक दिवस आपण स्वतःसाठी काढा असं म्हणतो, तसंच माझं दुसरं आव्हान असेल, ही कुठल्याही पद्धतीचा ताप किंवा dengu सदृश लक्षणं अंगावर काढू नका. त्वरित आपल्या महानगरपालिकेचे रुग्णालय किंवा प्रायव्हेट रुग्णालयामध्ये त्वरित जाऊन दाखवा. dengu अतिशय साधा, dengu किंवा इतर जे की-, कीटकजन्य आजार आहेत ते अतिशय साधे आजार असतात, परंतु जर लक्ष झाल-, दिलं नाही तर ते सिरियसच होऊ शकतो. त्यामुळे मी पुन्हा सर्व नागरिकांना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे एक आवाहन करतो, डेंग्यूपासून वाचण्यासाठी पिं-, महानगरपालिकेने जो बीट dengu हे जे काय कॅम्पेन सुरू केले त्याच्यामध्ये एक दिवस, एक आठवड्यातून एक दिवस एक तास स्वतःसाठी काढा आणि महानगरपालिकेने सुरू केलेल्या मोहिमेला साथ द्या. धन्यवाद.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.